नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा, यानंतर आमचे संतोष वाघ सर बोलतील.
आपण जे शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून हुंकार आंदोलन सुरू केलं दिनांक 16 ऑगस्ट पासून,
छत्र्याच्या घ्या.
शासनाला आपण सांगितलं होतं 13 ऑगस्ट पर्यंत आपण जशा पद्धतीनं बोललात की टप्पा वाढीचा निर्णय सभागृहामध्ये 12 जुलैला घेतला. आज दीड महिन्याचा कालावधी लोटलेला आहे. 12 जुलैला निर्णय घेतल्यानंतर शिक्षण खात्यानं तो प्रस्ताव तयार केला. काल म्हस्के सर पुण्यामध्ये होते. शिक्षण खात्याने प्रस्ताव तयार केला म्हणजे प्रस्ताव तयार करायला दीड महिना लागला असा भाग नाही. प्रस्ताव पहिल्याच आठवड्यात शिक्षण खात्यानं तयार केला, परंतु अर्थ खात्याकडून ज्या वारंवार सूचना केल्या जात होत्या त्या सूचनेच्या अनुषंगानं 2 ते 3 वेळ माहिती संचालक कार्यालयाकडून बोलावण्याचं काम शिक्षण खात्यानं केलेलं आहे. आणि काल ती माहिती परिपूर्ण बजेट किती लागतं, पदं किती आहेत, हे सगळी माहिती अर्थ खात्याच्या सूचनानुसार शिक्षण खात्यानं तयार केली गेलेली आहे. म्हणजे जेणेकरून अर्थ खात्यात प्रस्ताव गेल्यानंतर आधीच जर त्यांच्या सूचनेनुसार प्रस्ताव गेला तर अर्थ खातं त्याच्यामध्ये क्युरी काढणार नाही. या दृष्टिकोनातून शिक्षण खातं परिपूर्ण प्रस्ताव देण्याचं काम करत आहे. या अर्थ खात्यातून प्रस्ताव कॅबिनेटला जाईल मंजूर झाला म्हणजे, आणि त्यानंतर GR निघणार आहे. आपल्याजवळ बांधव 20 ते 25 दिवस आचारसंहिता लागणाऱ्या राहिलेल्या आहेत, त्यामध्ये 3 ते 4 कॅबिनेट होतील. जर का पुढच्या कॅबिनेटमध्ये किंवा या कॅबिनेटमध्ये जर त्यांनी अर्थ खात्यांना मंजुरात देऊन निर्णय घेतला तर त्या निर्णयाला मंजुरातीला आणखी एक कॅबिनेट लागत असते. तो जर निर्णय झाला तर तो सरकारला बंधनकारक असतो. यांचं सरकार आलं तर त्यांना बंधनकारक किंवा दुसरं बदललं तर त्यांना बंधनकारक राहतो. असा निर्णय आपल्याला शिक्षण मंत्री देऊ इच्छित आहेत. परंतु अर्थ खात्याकडून वारंवार पदाच्या बाबतीत ज्या काही सूचना केल्या जातात, आता म्हस्के सरांनी सांगितलं आपल्याला 1160 कोटी रुपये जेव्हा 20-40-60चा टप्पा दिला त्यावेळी जे महाराष्ट्रामध्ये ह्या शाळा कॉलेज आहेत या शाळा कॉलेजची संख्या आम्ही त्या ठिकाणी माननीय आयुक्त साहेब, शिक्षण सचिव, शिक्षण मंत्री महोदय यांना जुळून दिलेली होती. संच मान्यतेनुसार कुठेही पदं वाढलेले नाही आहेत. पदं जे वाढलेले आहेत, जेव्हा आपल्याला पगार दिला गेला त्यावेळेस ज्या लोकांचे प्रस्ताव दाखल केलेले होते, शालात मिळाले नाहीत किंवा अप्रोल मिळालं नव्हतं, या पदांची वाढ झाली, तो फक्त तेवढा आकडा वाढलेला दिसतो. वास्तविक पाहता कुठल्याही शाळा वाढलेल्या नाही आहेत, पदं वाढलेले नाही आहेत आणि संच मान्यता ही शासन करत असते. GR मध्ये उल्लेख असतो की संच मान्यतेमध्ये जेवढे पदं आहेत त्या पदांना वेतन देय राहील. मग एखाद्या शाळेमध्ये जर 10 पदं असतील, त्यांचे 6 पदं भरलेले आहेत आणि 4 पेंडिंग असतील, शाळात आले नसतील, नंतर 4 आले तर 4 पदं वाढले काय? संच मान्यतेनंतर ते 10 पदं आहेत ना. अशा पद्धतीनं आपण सांगितलेलं आहे. जर का या आठवड्यामध्ये हा प्रस्ताव अर्थ खात्याकडून पूर्ण झाला नाही, पुढच्या आठवड्यामध्ये जर निर्णय झाला नाही तर या आंदोलनाला महाराष्ट्रभर आम्ही आणखी उग्र रूप देण्याचं काम करू. शाळा बंद करण्याचं काम जर पुढच्या आठवड्यात पडलं तर शिक्षक समन्वय संघाच्याकडून तसं आवाहन केलं जाईल, शाळा बंद करून आझाद मैदानावर शिक्षक समन्वय संघाचे जे काही सर्व शिक्षक आहेत महाराष्ट्रातले ते गोळा झाल्याशिवाय राहणार नाही.
यार.
माहिती द्यापुरता पाऊस खुलला.
हा.
माहिती द्यापुरता पाऊस खुलला.
बरं बरं झालं, बरं झालं.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.